मात्र रात्रीपासून ते बेपात आहेत नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यांनी एक घरामध्ये चिठ्ठी ठेवलेली आहे ती चिठ्ठी काय आहे ने आणि काय नेमका मुद्दा काय तुम्ही आता पोलीस स्टेशनला आला काय तक्रार तुम्ही दाखल केली पोलीस तुम्हाला काय सांगितलं माझे मिस्टर मी सकाळी उठले सात ला त्याच्या आधीपासून घरात घरात नाहीत मी आठच्या नंतर सर्व रोज सकाळी क्रिकेट खेळायला जात आहेत आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांना इकडे चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली त्यात पी आय साहेब श्रीयवंशी अँड यांच्या नाव हो यांनी मला मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये चिठ्ठी मध्ये चिठ्ठी मध्ये त्यांनी लिहून ठेवलं म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रावर मध्ये चिठ्ठी सापडली त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला काढून गा, टाकी तुला काय करून हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देता हे का हा माझा प्रश्न मला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्या बरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की काय झालं हे मला म्हणत होते त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कनेक्शन करतो तो वाळूचं हे करतो तर तू तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय त्याला म्हणजे आणि एखादी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडे कामं करून घेतली तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेब साहेबांनी बघून घेतील साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहिती नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांचे पगार नाही काय नाही काय नाही ते दुटीला कुठं हजर झाले नाहीत काय नाही मी विचारलं तर म्हणायचे मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही मी काल त्या मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला तर ते येत बी नव्हते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही ना बोललेच नाहीत रात्री फक्त जरा जरा टेन्शनमध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की ते त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून पण त्या त्या रेकॉर्डिंग मध्ये नुसार तर मला वाटतंय की पी आय ला स, पी आय साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना तुम्ही त्रुटी संदर्भात काय मी माझ्या माझ्या नवऱ्याला बोला पण धमक्या देणार हे कुठे गाडून टाकील असेल पी आय बघितले असेल हे ते माझं फक्त म्हणणं आहे माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेकर बाळासोबत मी पोलीस स्टेशन आत्महत्या करेल या व्यतिरिक्त काय वाद आहेत का असं काय तुमच्या संपर्कात किंवा आलं का गेले महिनाभर मग तुम्ही राहत कुठे होता मी गेल्या महिन्यापासून मी गेल्या पंचवीस तारखे पंचवीस एप्रिल पासून मी गावाकडे यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो सत्तावीस एप्रिलला ते आले तिकडं सत्तावीस एप्रिल पासून ते कामावर नाहीत मी त्यांना विचारलं तर मी का सुट्टीवर आहे का सुट्टीवर आहे तर त्यांनी सांगितलं ते काहीच सांगत नव्हते एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चाललोय बारामतीला चाललोय एवढ्या विकत काय नाही ते गेले पंधरा दिवसात तर एवढ्या एड्यासारखे करत होते की काय सांगायचं नाही तरी पण आम्ही नाही का ते तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही माझा शोध घेतला पद्धतीनं पण ते गेले होते पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चट्टी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन ते आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा त्याच्यामुळे ते गेले होते गेल्या गेल्या दोन चार वर्षांमध्ये पण गेले होते पण त्यांना असं नाही आता मला जास्त भीती वाटते कारण माझ्या नवऱ्याला काय झाल्यावर मी पियाचं काय घेऊन बसून आणि या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसतो त्याच्यामुळे मला बाकीचं काही माहिती नाही मला माझा नवरा पाहिजे नाही नवरा भेटला तर मी माझी पोरं इथं स्टेशन समोर येऊन आम्ही काय इंदापूर पोलिस स्टेशन मध्ये केमदारने यांचे पत्नीने त्यांचे पती केमदारने हे मिसिंग झालेले आहेत या अनुषंगाने तक्रार दिलेली आहे आमची प्रायोरिटी ही सध्या केमदारने यांना शोधणे ही आहे त्या अनुषंगाने आम्ही पथक तयार केलेले आहेत आणि ते त्यांचा शोध घेत आहेत त्यांनी बेपत्ता होताना एक चिठ्ठी त्यांनी लिहिलेली आहे त्यामध्ये त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर काही आरोप केलेले आहेत त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयामार्फत त्याची चौकशी चालू आहे आणि त्या ता चौकशीच्या अनुषंगाने जे दोषी असतील त्यांचा तसा अहवाल तयार केला जाईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल